बीडमध्ये रविवारी राष्ट्रवादीच्या निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे तब्बल 200 दिवसांनी जाहीरपणे येऊन बोलले. मात्र आपल्या बोलण्यात त्यांनी अनेक प्रकरणांमुळे बीडची झालेली बदनामी सर्वाधिक आपल्या जिव्हारी लागली असंही वक्तव्य केलं. वैर माझ्यासोबत होतं, मग माझ्या बीडची बदनामी का केली असा सवालही उपस्थित करत त्यांनी बीडची बदनामी करणाऱ्यांसाठी एक shayari सुद्धा म्हटली. बघूया.
तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता.
हा शायराना अंदाज आहे परळीचे आमदार धनंजय मुंडेंचा. निमित्त होतं राष्ट्रवादीच्या बीडमधल्या निर्धार मेळाव्याचं. प्रमुख उपस्थिती होती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare आणि याच मेळाव्यात तब्बल 200 दिवसांनी मुंडेंनी मौन सोडलं आणि आपल्या विरोधकांवर तोफ डागली.
बऱ्याच दिवसांनी बोलतोय, राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. 200 दिवस न बोलता काढले आणि या 200 दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या beed जिल्ह्याची बदनामी.
यावेळी मुंडेंनी माझ्याशी जर कुणाचं राजकीय वैर असेल तर ठेवा, पण बीडच्या नावाला डाग लावू नका असा इशाराही दिला.
आपल्या beed जिल्ह्याची बदनामी ज्यांनी कुणी केली, भलेही त्या बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं, वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का?
यावेळी मुंडे यांनी आपल्या शैलीत शेरो shayari केली.
हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत लागली उजळाया.
मुंडेंच्या या विधानावर प्रदेशाध्यक्ष तटकरेंनीही प्रतिक्रिया दिली.
धनंजय मुंडेंचं योगदान मी सतत बोलत आलो. 14 ते 18 आम्ही दोघांनी एकत्रित काम केलं. त्यांची गुणवत्ता, संघटन कौशल्य मला नक्कीच ज्ञात त्या ठिकाणी आहे. निवडणुका आल्यात म्हणून त्यांची आठवण झाली असं नाही. पहिल्या 2 महिन्यामध्ये त्यांची तब्येत ठीक नव्हती. त्यांनी आज भाषण करत सांगितलं की 200 दिवसांनी ते आज बोलत आहेत तब्येतीमुळे.
त्यामुळे त्यांची गुणवत्ता, त्यांचं पक्षातलं स्थान हे कालही जे होतं ते आहे, आजही ते राहील आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा तसंच राहील.
एकीकडे मुंडे बीडच्या बदनामीवरून बोलले, मात्र दुसरीकडे या सगळ्याला मुंडेंनाच जबाबदार धरत karuna mundeंनी मात्र जोरदार निशाणा साधला.
dhananjay munde, तुम्ही 6 महिने गप्प होता, शांत होता आणि डोळेवरती चष्मा घातलेला आहे, क्योंकि आज लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्नांचे उत्तर तुमच्याकडे नाहीये. जे तुम्ही घाण पसारलेली आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये. डोळेमध्ये चष्मे, डोळे से डोळे मिलाण्याची जनता समोर जायची तुमची आता लायकी राहिली नाही. आणि तुम्ही म्हणताय की जिल्ह्याची बदनामी करू नका, तो जिल्ह्याची बदनामी तुमचे कारणामुळे, तुमचे कारनामेमुळे झालेली आहे.
इतकंच नव्हे तर karuna mundeंनी उत्तरादाखल शेरोशायरीही केली.
कोई पेड़ के कटने का किस्सा ना होता यदि कुल्हाड़ी के पीछे उस पेड़ का हिस्सा ना होता. ऐसे ही आज तेरे लोग तुझे खा गए नोच नोच के. याच्यासाठी कोणाला जवळ ठेवायचं आहे, कोणाला लांब ठेवायचं आहे, इतकी जरी तुझ्याकडे बुद्धी नाही आहे तर तू राजकारणचे लायक नाही आहे.
गेल्या डिसेंबर महिन्यापासून बीडमध्ये जे घडतंय ते धक्कादायक आहे. सरपंच santosh deshmukh हत्येनं तर अवघं राज्य हादरलं. आरोपी मुंडेंचेच निकटवर्तीय निघाले, त्यामुळे मुंडेंचं मंत्रिपदही गेलं. त्यानंतरही मारहाण आणि हत्येच्या अनेक घटना बीडमधून समोर आल्या. मधल्या काळात आजारपणामुळे मुंडे राजकारणापासून दूर होते, पण 6 महिन्यांनी ते पुन्हा सक्रिय झाले. आता बीडची बदनामी रोखण्यासाठी आणि बीडची मलिन झालेली प्रतिमा पुन्हा सुधारण्यासाठी dhananjay munde कोणतं पाऊल उचलणार? तसंच राजकीय हिशेब चुकता करण्यासाठी बीडची बदनामी होऊ न देता ते बीडमधल्या प्रतिस्पर्ध्यांचा वचपा कसा काढणार? मुंबईहून सत्यम सिंगसह विकास माने, ABP Majha, Beed.